तर मित्रांनो मी गोरक्ष बांडे. तर मित्रांनो आज मी गावाच्या वरती डोंगरावर आलो ह्या आणि एकदम मस्त निसर्गरम्य वातावरण, काय ती धुकटीची चादर पसरेल मुळा नदीच्या काठावर पहा आमचं गाव बसले आणि एकदम मस्त, जसं काही मला वाटतंय बर्फाचा डोंगर आहे ती. तर पहा जर मित्रांनो काश्मीरला नाही जाता आपला कसं येऊन पहा एकदम भारी वाटतंय. आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटद्वारे कळवा मला. अरे अरे बापरे, किती सुंदर गाव दिसतंय आणि काय डोंगर दर्या काय झाडा. तर पहा मित्रांनो, आया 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 आया. तर मित्रांनो पहा आपला काय जेवढा आनंद घेता येईल तेवढा आनंद घ्यायसारखा मिळेल मित्रांनो. आणि बघा मित्रांनो एवढा आनंद घ्यायचा ना आपल्याकडे येऊन तर नादच नाही करायचा. तर मित्रांनो पहा आनंद लुटायसाठी तुम्ही लवकरच लवकर आपल्या हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आमचं गाव आहे खडकी म्हणून आणि अकोला तालुक्यात आहे मित्रांनो. तर चला आमच्यापासून हरिश्चंद्रगड पण सुद्धा लय जवळ आहे, तर येऊन पहा तुम्ही मित्रांनो. तर कसे झाले हिडून मस्त मस्त झाले ना मित्रांनो. अरे बापरे वाव, काय निसर्ग वातावरण, काय धुकटीची चादर पसरेल. अरे रे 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 I I I I. तर मला वाटतंय एकच नंबर वाटतंय बा मला तर. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की आमच्या कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चॅनलला जर नवीन असेल ना मित्रांनो नक्की लाईक शेअर कमेंट एक सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर वाव बापरे, काय गावाच्या खालून मुळा नदी जायले तर तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशी दुकट आहे पहा मित्रांनो, दुकट आहे म्हणजे दुकटीची चादरच पसरेल आहे. तर काय डोंगर, काय मस्त वातावरण आहे राव. आया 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 आया. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघायला विसरू नका मित्रांनो. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. चला वाव, कसं वाटलं मित्रांनो? वाव पहा डोंगर, काय डोंगर वाटतं राव. आया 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 आया. तर मित्रांनो पहा हे आमचं गाव, काय दुपटीची चादर पसरेल. आया आया आया, काय झाड, काय आंब्याला बार आलाय बापरे. ह्या पहा ह्या आंब्याला किती बार आलाय, पान थोडा झालाय. ह्या पहा आया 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 आया, काय राव. व्हिडिओ किस स्किप नका करू मित्रांनो, नक्की व्हिडिओ पहा मित्रांनो. कसं वाटतंय पहा, मी अख्खं वातावरण दाखवणार. काय डोंगरात आमच्या मित्रांनो, तर कसे डोंगरात पाहायला विसरू नका मित्रांनो. पहा एकच नंबर डोंगरात मित्रांनो. तर मित्रांनो इकडं येऊन राहा एक बार, तर याच मित्रांनो. चला कसं वाटतंय का आमचं, बापरे काय डोंगर आणि काय सूर्य निघाला आता राव. पहा काय मस्तपैकी, पहा इकडं सूर्य निघालाय मस्तपैकी. अरे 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 मस्त वाव, असं वाटतंय काय भारी वाटतंय. आया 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 <laughs> आयुष्यालेट राव, काय सूर्य निघालाय आता. जर तो पहा थोडा थोडा वर सरकत सरकत चालाय, बापरे. तर मित्रांनो कसं वाटतं व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा बाबाला आणि नक्की आमच्याकडे यायला विसरू नका मित्रांनो. पहा कसं वातावरण आहे. तर मित्रांनो थंड गरम हवा आहे आमच्याकडे, तर मस्तपैकी वाटतंय ना तुम्हाला? कसं वाटतंय? तो सूर्य पण निघालाय पहा, एकच नंबर सूर्य निघालाय मित्रांनो. तर आया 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 आया, तर काय डोंगर झाडी वाव, तर मस्तपैकी वाटतंय राव. आई शॉलेट.
मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका आणि नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. बापरे, हा आज मला एवढं भारी वाटतंय ना, तर मला सकाळ सकाळी झोपातून उठलो आणि म्हणलं जावं आज आपल्या डोंगरावरती आणि एक मस्तपैकी ब्लॉग घ्यावा. तर मित्रांनो पहा डोंगर, काय सूर्य निघालाय राव, खतरनाक ना. तर पहा सूर्य निघत लय वर, मस्त खतरनाक सूर्य निघालाय आणि मस्त धुकट पण. तर आपल्याला वाटतंय बर्फच आहे राव, पहा काय आभाळ मस्तपैकी दिसतंय. आया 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 मित्रांनो कसे व्हिडिओ. तर मित्रांनो अजून भरपूर धुकट चाले मित्रांनो. पहा नदीची धुकट आहे ना वरती चाले, जसं काय माझ्याकडे बर्फच धावून ये सुटलाय, एवढा बर्फ पडत सुटलाय, गार गरम हवं आहे आमच्याकडे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या पहा ह्या पहा ह्यो हरिश्चंद्र डब डबल सांगतो डोंगर आहे आणि डोंगर मस्तपैकी मित्रांनो. तर ह्या पहा ह्यो आमचं गाव किती दुपटीच्या चादरीमध्ये गुबगुबीत आहे ना, गुबगुबीत, दुपटीच्या चादरीमध्ये गुबगुबीत आहे, गुबगुबीत. तर वाव, हे असं बघायला विसरू नका मित्रांनो. तर ह्या पहा सूर्य आता एवढा वरती आलाय, आता सूर्य वरती आलाय मस्तपैकी, तर एकदम छान. तर मस्तपैकी मला मित्रांनो सपोर्ट करा आणि असाच नवीन नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतो. मित्रांनो व्हिडिओ घेता घेता व्हिडिओ शूट करता करता कुठवर सूर्य निघून आलाय पहा, तर एकदम भारी. वाव, नादच नाही बा, आयुष्य आले असं सूर्य कुठं बघायला भेटेल का मित्रांनो? आपल्या अकोले तालुक्यात काय डोंगरांमध्ये सूर्य निघाला, बाप रे वाव रे वाव वाव वाव, आयुष्य आले. तर मित्रांनो सूर्य एक बार बघू शकता, सूर्यासाठी एक सरप्राईज तर करा. तर मित्रांनो पहा सूर्य, वाव, आया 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 काय सूर्य फिरतोय राव, आया आयुष्य आले, वाव. तर मित्रांनो कसं वाटलं वातावरण, हा नादच नाही ना. तर पहा मित्रांनो आपल्या गावाकडचं वातावरण, आया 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 या या तुम्ही या या आपल्या गावाकडे या बघण्यासाठी. काय आहे हा, काय ते गाव, काय ते मस्तपैकी वाव, ते सूर्याची चादर मस्त, खाली मुळा नदीची चादर पसरली आहे, दुपटीची नाही खबरून सूर्य. तर मित्रांनो पहा मुळा नदीच्या काठाला मस्तपैकी चादर पसरेल आणि मस्त सूर्य निघालाय. वाव रे बाप रे, वाव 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 वाव, काय सूर्य आहे, काय सूर्य मस्तपैकी मला फार मस्त वाटतं मित्रांनो. तुम्ही नक्की येऊन पहा आमच्याकडे. आयुष्य आले, मला लय कसं तरी झालंय आयो. <laughs> या तुम्ही पण या बरं का मित्रांनो, लय भारी वाटतंय आमच्याकडं, खरं सांगायचं म्हणजे लय भारी वाटतंय. नक्की या तुम्ही आत्ता जरा हरिश्चंद्रगडाला शिवरात्रीला नक्की या, आमच्याकडे असंच वातावरण राहील. नक्की हरिश्चंद्रगडावर मस्तपैकी मस्त आंघोळी बिंगोळी, मस्त वातावरण, मस्तपैकी गरम गार थंड हवा, मस्त या तुम्ही. यशाला नक्की कमेंटमध्ये पण मला सांगा तुम्ही येणार आहात म्हणून. वाव, तर घ्या एक बार सूर्याचं दर्शन घ्या आणि इडच थांबतो. बाय.
लवकरच आपलं एक मिलियन सरप्राईज पूर्ण.